खेड बुद्रुक येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक नवतरुण गणेश उत्सव मंडळाचा सुवर्ण महोत्सव. खंडाळा तालुक्यातील खेड बुद्रुक येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या गणरायाचे आगमन पारंपरिक वाद्याच्या गजरात मोठ्या उत्साहात पार पडले. गावातील पहिले सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ म्हणून ओळखले जाणारे नवतरुण गणेश उत्सव मंडळ माळीआळी यावर्षी आपला 50वा वर्धापन दिन साजरा करत आहे. या मंडळाची स्थापना सन 1976 मध्ये गावातील हिंदू आणि मुस्लिम युवकांनी एकत्र येऊन केली होती. त्यावेळी घालून दिलेल्या ऐक्याच्या आणि परंपरेच्या मार्गावर मंडळ आजही ठामपणे चालत आहे. मंडळाच्या वतीने गणेश उत्सवात पैशाचा अपव्यय टाळून लोकाभिमुख उपक्रम राबवले जातात. यामध्ये रक्तदान शिबिर, डोळे तपास व मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर तसेच शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येतो. या महोत्सव वर्षी 1976 मध्ये मंडळ स्थापनेत ज्यांनी मोलाचे योगदान दिले त्यातील काही ज्येष्ठ मंडळी आता हयात नाही. त्यांच्या वारसांना तसेच जे मार्गदर्शक आजही समाजात सक्रिय आहेत त्यांना विशेष ट्रॉफी देऊन गौरविण्यात येणार असल्याचे माजी अध्यक्ष सुनील रासकर यांनी सांगितले. सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन श्रद्धा, ऐक्य आणि सामाजिक बांधिलकी जपत गणेश उत्सवाची परंपरा पुढे नेली आहे. खेड बुद्रुक गावातील हा गणेश उत्सव खऱ्या अर्थाने गुणागोविंदाने नांदणाऱ्या ऐक्याचा आदर्श ठरत आहे. वृत्तांकन क्रांती सूर्य न्यूज साताराचे संपादक सुनील जिरासकर.
म्हणून 2 तास व्हिडिओ डाउनलोड होतो म्हणा, 5 मिनिटात येऊ. आयफोन आज 63,000 मोजले म्हणा. चेष्टा कोणा करणार काम पडेल मग.
वेगळा दिसतोय. हा.
काय केली कोणास ठेव.
फुकराला तिथं लाईट आहे का बघ पहिली.
Bluetooth mode. Paired.
Abu ओ करू का बंद? करू का बंद?
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर मुखी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा सुत गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो परा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुनी भुनी पाहता तुझैसे नाही, चारी शमले परंतु न बोलले काही, सारी विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी नवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी.